आज उशीर झाल्यामुळे भांड्यांचा एवढा मोठा पसारा पडला होता, आधी तो आवरून घेतला आणि स्वयंपाकात जास्त काही करायचं नव्हतं, ब्रेड पिझ्झाच करायचा होता. त्यामुळे मी इथे कांदा, टोमॅटो आणि काकडी कट करून घेतली आणि माझ्याकडे मोझरेला चीज नव्हतं, त्यामुळे मी चीजचे क्यूबचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. त्यानंतर इथे oregano, chilli flakes, pizza sauce आणि ब्रेड घेतले होते. त्यानंतर मी ब्रेडला टोमॅटो आणि पिझ्झा सॉस लावून घेतला आणि त्यावर चॉपिंग केलेले सगळे कांदा, टोमॅटो ते ठेवून घेतला. त्यावर मी ऑर्गॅनो आणि चिली फ्लेक्स टाकलं टेस्टसाठी आणि तुम्ही थोडं मीठ पण ॲड करू शकता, म्हणजे तुम्हाला थोडी आणखी चव येईल. आणि माझ्याकडे ओव्हन वगैरे काही अवेलेबल नव्हतं, त्यामुळे मी हा तव्यावर करणार होते. मग मी तवा गरम करायला ठेवला तोपर्यंत एकदम कमी गॅसवर, म्हणजे सगळीकडून सारखं गरम होतो. त्यानंतर मी तोपर्यंत गरम होईपर्यंत सगळे ब्रेड असे करून घेतले आणि तवा गरम झाल्यावर त्यावर थोडंसं तेल वगैरे टाकून घेतलं आणि तवा हा एकदम कमी गॅसवरच ठेवायचा, म्हणजे जास्त जळत पण नाही आणि एकदम व्यवस्थित होता. मग मी इथे सगळे ब्रेड ठेवून घेतले आणि त्यावर झाकण ठेवून 1-2 मिनटासाठी वाफेवर ठेवून दिला. त्यानंतर असे काही इथं माझे पिझ्झा तयार झाला होता. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.